सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आत्ताच नुकत्याच झालेल्या भीमा केसरी स्पर्धेचा जो मानकरी ठरला तो म्हणजे आपला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर तो सलग दुसऱ्यांदा भीमा केसरीचा मानकरी ठरला. मित्रांनो, ही जी स्पर्धा आहे भीमा केसरी स्पर्धा, याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान हे सोलापूर जिल्ह्यातील टाकळी सिकंदर येथे जो साखर कारखाना आहे, भीमा साखर कारखाना, ह्या मोठ्या मैदानावरती ह्याच्या ज्या स्पर्धा होत्या भीमा केसरीच्या त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भीमा साखर कारखान्याचे जे संस्थापक आहेत कैलासवासी भीमराव महाडिक यांच्या स्मरणार्थ व तसेच भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी स्पर्धा आहे ती स्पर्धा त्या भीमा साखर कारखान्याच्या मैदानावरती आयोजित करण्यात आली होती. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर ही जी मानाची लढत होती ती महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध पंजाब केसरी प्रदीप सिंग यांच्यामध्ये ही जी मानाची लढत होती ती खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते लावण्यात आली. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने खूप मस्त अशी लढत दोघांनी आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळाली. आणि आपण बघितलं असेल तर पंधराव्या मिनिटाला आपल्या सिकंदर शेखने एक चाकी डावावरतीच प्रदीप सिंगला चितपट केलं आणि हा जो मान आहे तो त्याने पटकवला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर हा जो भीम केसरीचा मान आहे तो त्याने सलग दुसऱ्यांदा पटकवलेला आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर गेल्या वर्षीसुद्धा सिकंदर शेख विरुद्ध पंजाब केसरी भूपेंद्र अंजनलाला यांच्यामध्ये ही लढत आपल्याला पाहायला मिळाली होती आणि खूप जबरदस्त टफ फाईट देऊन सिकंदर शेखने पहिल्यांदाच तो जो मान आहे तो पटकवण्याचा एक पराक्रम त्याच्या नावावरती केला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने ह्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाल्या. तर ह्या स्पर्धेमध्ये तब्बल चारशे मल्लांनी सहभाग घेतला होता आणि खूप जबरदस्त अशी जबरदस्त कुस्ती आपल्याला बघायला मिळाल्या. आणि ही जी फायनलची लढत होती ती सिकंदर शेखने जिंकल्यानंतर त्याने खासदार धनंजय महाडिक यांना आपल्या खांद्यावरती उचलून घेऊन एक मैदानाचा फेरफटका मारला व तसेच खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते सिकंदर शेखला चांदीची गदा ही देण्यात आली. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.